हा, महेश अण्णांच्या ह्याच्यावर.
महेश अण्णाच्या ह्याच्यावरती आताची सध्याची आपली मॉल याच्यावरती आपली काय प्रतिक्रिया आहे?
नाही, नक्कीच पूर्ण Solapur आत महाविकास आघाडीचे उमेदवार हे खूप चांगल्या पद्धतीत प्रचार करतायत. प्रचार आता तापलाय आणि नक्कीच बीजेपीच्या सर्व उमेदवारांना धडकी बसल्या. आजकाल आपण बघतो मोदीजी येऊन जातात पण त्यांचा काहीच इम्पॅक्ट होत नाहीये आणि नक्कीच आमचे सगळे महाविकास आघाडीचे उमेदवार Solapur लोकसभेमध्ये विजयी होतील ह्याबद्दल मनात काही दुमत नाही.
निवडणूक आयोगाकडनं वारंवार फक्त महाविकास आघाडीच्या दिग्गज नेत्यांचीच हे बॅगा तपासली जातात. बघायला गेलं तर एकंदरीत हे वनवेच फक्त कारवाई चालू आहे.
नाही, ते आपल्याला ते माहितीच आहे, आम्हाला अपेक्षित आहे.
ह्याबद्दल
ईडी असेल, सीबीआय असेल, पोलीस असेल, सगळ्या गोष्टी त्यांनी ताब्यात घेतल्यात. पण आम्ही हे काय पहिलं इलेक्शन असं सामोरी जात नाही होत. लोकसभेमध्ये पण त्यांनी खूप प्रयत्न केला, साम दाम दंड, ईडी भीती सगळं वापरलं, पण सगळं फेल गेलं आणि शेवटी विजय लोकशाहीचा आणि महाविकास आघाडीचा झाला.